ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये, प्रियाने प्रतिमाला जबरदस्त धडाकाच दिलेला असतो. प्रियाने प्रतिमाला माझी चेन बघ, हे पेंडंट बघ असा त्रास देत असताना सायलीने प्रिया थोबाडीत दिल्यामुळे प्रिया आता या सगळ्याचा राग काढायचं ठरवते. पण या सगळ्यामध्ये आता मात्र सायलीची स्मृती परत येणार असते आणि या सगळ्यामध्ये सायलीला आपल्या अपघाताचा 22 वर्षापूर्वीचा सगळा इतिहास जसाच्या तसा डोळ्यासमोर येणार असतो आणि सायलीला आता या सगळ्यामध्ये घटना आठवणं प्रियासाठी खूप महागात पडणार असतं. सायलीने प्रियाच्या थोबाडीत दिल्यामुळे प्रिया आता हा राग काढण्यासाठी सायलीला आता उत्सुक असते आणि ती विचार करते, काहीही झालं तरी या सायलीला मी आता धडा शिकवणार. आणि तोच डाव ती साधत सायलीला आता जिन्यांवरून ढकलण्याचा प्लॅन करते. ती सायलीला म्हणते, तुझी हिंमत कशी झाली मला हात लावण्याची, आता बघ मी तुला काय धडा शिकवते. आणि सायलीने हे कुणाला सांगू नये म्हणून प्रिया सायलीला आता तिच्या स्टेअर केसवरून म्हणजे चढणाऱ्या पायऱ्यांवरून ढकलून देते. आता इकडे ज्या वेळेला प्रिया आणि सायली दोघीही जणी ज्या वेळेला जिन्यावरती असतात त्यावेळेला प्रियाने मुद्दाम सायलीला धक्का दिलेला असतो आणि सायलीला धक्का दिल्याचा आवाज इतका जोरदार असतो की सगळेजण धावत पळत तिकडे येतात. सायली काय झालं, सायली काय झालं असं म्हणत सगळेजण सायलीजवळ येतात. सायली तोपर्यंत खाली पडलेली असते आणि सगळेच गोळा होतात आणि त्याच वेळेला विमल, कल्पना आणि आता अश्विन सगळेजण धावतात. पूर्णाची असते आता इकडे धावतात ते म्हणजे रविराजसुद्धा. आणि सायली काय झालं, सायली काय झालं, तर तोपर्यंत प्रिया वरतून पाहत असते, पण सायलीची शुद्धच हरपलेली असते. शुद्ध हरपल्यामुळे सायलीला काहीही बोलता येत नसतं. इकडे अर्जुन तिला सायली सायली उठा ना, सायली उठा ना असं म्हणत उठवण्याचा प्रयत्न करत असतो, पण सायलीला काही जागच येत नाही. आता या सगळ्यामध्ये अर्जुन सायलीला बेडवरती नेतो आणि तिला या सगळ्यामध्ये बेडवरती नेल्यावरती तिला आता सगळेजण उठवण्याचा प्रयत्न करत असतात, पण सायली काही उठत नाही. आता मात्र प्रिया इकडे नागराजकडे येते. नागराजकडे प्रिया आल्यावरती ती नागराज यांना सांगायला येते की हे बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, मी न तुमच्यासाठी खूप मोठी रिस्क घेतलेली आहे. या सगळ्यामध्ये ना मी रिस्क घेते आणि म्हणून म्हणून ही कामं होतात. आत्ता तुम्हाला माहिती आहे का मी काय करून आले ती? मी तिकडे सायलीला धक्का दिलाय आणि त्यामुळे ती सायली खाली पडले. हे थोड्या दिवसासाठी होऊ शकतं की सायली आजारी पडल्यामुळे प्रतिमाला बरं करण्यासाठी आपल्याला म्हणजे प्रतिमाला बरं करण्यासाठी तिला वेळच मिळणार नाही, कारण ती स्वतः आजारी असेल. आणि हीच वेळ साधून सगळेजण ज्या वेळेला सायलीच्या पॅम्पर करण्यामध्ये किंवा सायलीला बरं करण्यामध्ये असतील ना, त्यावेळेला आपण डाव साधायचा आणि बरोबर सायलीला या सगळ्यामध्ये अडकवायचं. तुम्ही या सगळ्यामध्ये माझी साथ द्यायची, नाहीतर गोष्टी वाईट होतील, कारण प्रत्येक वेळेला मीच हे सगळं करते. यावर नागराज म्हणतो, हे बघ महिपती, आता ना 2-3 दिवस सायलीला ॲडमिट केलं असेल किंवा तिला बरं नसेल, तोपर्यंत आपण काम काय करूया, प्रिया तिकडे असेल आणि प्रिया प्रतिमाच्या जवळ राहण्याचं काम करेल, ती प्रतिमाला बाहेर कुठेतरी घेऊन येण्याचं काम करेल आणि आपण तेव्हाच ड्रामा करायचा आणि तिला बरोबर संपवायचं. यावरती आता मात्र इकडे आता साक्षी सांगायला लागते, हे बघा ती सायलीला किती लागलंय काय हे बघणं महत्त्वाचं आहे, कारण किती दिवस आपल्यासाठी वेळ आहे, जर जास्त वेळ नसेल तर लवकरात लवकर हे काम करायला पाहिजे. प्रिया सांगते, तो अंदाज मी घेते. आता इकडे प्रिया रविराजांकडे येते आणि बाबा म्हणजे सायली तर आता आजारी पडले, आईकडे लक्ष देण्यासाठी कुणीच नाही आहे, तर मला असं वाटतंय मी न आईकडे लक्ष देईन, तुम्ही बोला ना पूर्णाजीला वगैरे, मला माझ्या आईच्या सोबत राहण्यासाठी वेळ मिळेल. यावरती रविराज म्हणतात, हो बाळा, पण तरीसुद्धा आपण प्रतिमाचा सुद्धा अंदाज घेतला पाहिजे ना. प्रिया विचार करते, आता काहीही झालं ना तरी प्रतिमाचा ताबा माझ्याजवळ येण्यापासून ही सायली काही थांबवू शकत नाही, असा विचार करत ती डायरेक्ट प्रतिमाच्या खोलीत जाते आणि विचार करते की आजचाच दिवस आहे, या प्रतिमाला बाहेर घेऊन येते. प्रतिमाला बाहेर आणलं की नागराज आणि ह्यांना फोन करते, पण तिला माहीत नसतं नियती या क्षणाला असा मोठा चमत्कार घडवणार असते की प्रतिमाला वाचवायला सायलीची स्मृती परत येणार असते. आता इकडे अर्जुन सायलीला सायली उठा ना, सायली उठा ना म्हणून उठवत असतो, पण सायली काही उठत नसते. डॉक्टर आलेले असतात, त्यांनी सांगितलेलं असतं की उंचावरून खाली पडल्यामुळे किंवा स्टेअरवरून खाली पडल्यामुळे तिच्या ना मेंदूला मार लागलेला आहे आणि त्यामुळे आपल्याला त्यांच्यावरती उपचार चालू ठेवायला लागतील. कदाचित काहीतरी विचित्र आतमध्ये मार न लागला तर ठीक, पण काही झालं असेल ना तर मात्र मी रिस्क घेऊ शकत नाही. मला असं वाटतंय मी इथे एक नर्स सतत तैनात ठेवतो. तोपर्यंत इकडे आता प्रतिमा झोपलेली असते. ज्या वेळेला प्रतिमा झोपलेली असते प्रिया तिला उठवायला येते. प्रिया उठवायला येते आणि आई उठ ना, उठ ना, मला झोप येत नाही, मला तुझ्या मांडीमध्ये झोपू दे ना, आई उठ ना, असं म्हणत प्रतिमाला उठवण्याचा प्रयत्न करते. ती ज्या वेळेला प्रतिमाला उठवण्याचा प्रयत्न करते प्रतिमा तिला झटकत असते आणि त्याच वेळेला प्रतिमाला सुद्धा काही स्मृती आठवायला लागतात. प्रतिमाला अचानक डोळ्यासमोर व्हिज्युअल्स दिसायला लागतात. तोपर्यंत प्रतिमा अचानकपणे उठते आणि प्रियाला तू इथून निघून जा असं सांगायला लागते. प्रिया म्हणते, आई मी इथून निघून जाणार नाही, चल ना मी तुला गार्डनमध्ये नेते, त्या दिवशी जी सिनारिओ होती ते आपण पुन्हा बघूया, कदाचित तुला सगळं आठवेल, आई चल ना, असं म्हणत ती प्रतिमाला बाहेर आणते. प्रतिमा तिला सांगण्याचा प्रयत्न करत असते, सोड मला, मला सोड, मला आत जाऊ दे, पण प्रिया काही ऐकायला तयार नसते.
ती प्रतिमाला आता घेत असते. इकडे सायलीची बेशुद्ध असते, सायलीला काहीही म्हणजे शुद्ध नसते. तिला आता प्रतिमाला त्रास होतोय हे तिला आतून जाणवत असतं आणि त्याच वेळेला सायली आता या सगळ्यामध्ये प्रतिमाच्या मदतीला धावून येत असते. तिच्या मागोमाग अर्जुन. इकडे प्रतिमा सैरावैरा फिरत असते. त्याच वेळेला इकडे आता तिच्या डोक्यामध्ये हे सगळे व्हिज्युअल्स असतात. आपल्यासोबत काय घडलं, काय घडलं हे सगळं तिला आठवत असतानाच इकडे आता सायलीला जाग येते. सायली उठते आणि सायली म्हणते, अर्जुन सर, लवकरात लवकर बाहेर चला, बाहेर चला, असं म्हणत ती अर्जुनला बाहेर आणते. बाहेर आणल्यावर ती प्रतिमा आणि प्रिया या दोघींना ती पाहते आणि आता काही तिला सावल्या पण दिसतात. अर्जुन तिच्या मागोमाग येतो. मिसेस सायली, आत चला, तुमची तब्येत बरी नाही. सायली ऐकायला तयार नसते. धावत पळत सायली बाहेर येते. सर, सर, लवकर या, इकडे प्रतिमा आत्या आहेत आणि त्या एका कोपऱ्यात बसल्यात. अर्जुन म्हणतो, काय बोलताय तुम्ही? यावरती सायली म्हणते, हो सर, प्रतिमा आत्या आहेत. त्यावरती अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, प्रतिमा आत्या आतमध्ये आहे. सायली म्हणते, नाही, प्रियाने प्रतिमा आत्यांना बाहेर आणले. अर्जुन म्हणतो, नाही, प्रतिमा आत्या आत आहे, तुम्ही आत बघा चला. सायली ऐकायला तयार नसते. मी स्वतः प्रतिमा आत्यांना पाहिले आणि तिचा प्रियावरती विश्वास नसतो. या सगळ्यामध्ये प्रियाची कारस्थानं अगदी नेक्स्ट लेवलला असतात हे तिला माहिती असतं आणि त्याचमुळे तिने आता या सगळ्यामध्ये धावत पळत त्या ठिकाणी जाते. अर्जुन तिच्या मागे, सायली पुढे, अर्जुन मागे, सायली पुढे. प्रतिमा किंचाळत असते, म्हणजे किंचाळण्याचा प्रयत्न करते पण ऐकू कुणालाच येत नसतं. त्यावेळी एकदाच जोरदार किंचाळी सायली फोडते, कारण सायलीच्या डोळ्यासमोर त्या रात्रीचे सगळे व्हिज्युअल्स येतात. ज्या वेळेला ती आता खाली कोसळलेली असते जिन्यावरून, तेव्हा तिच्या डोक्याला मार लागलेला असतो. त्यामुळे सायली जोरात ओरडते, आई, आई, लवकर वाचव मला, आई, मला ह्या गाडीतून बाहेर काढ. अर्जुनला कळतच नाही सायलीला काय झालंय, मिसेस सायली काय झालंय. अर्जुनला आता मात्र ती अर्जुन अर्जुन असं बोलायला लागते. सर बोलणारी सायली अर्जुन आणि आईला बाहेर काढ, बाबा कुठे गेले असं मोठ्या मोठ्याने ओरडायला लागते. तिची स्मृती परत आलेली असते. 22 वर्षापूर्वीचं सगळं स्मृती परत आल्यामुळे सायली मोठ्या मोठ्यात ओरडत असते. अर्जुनला काही कळत नसतं काय झालं मिसेस सायली म्हणून तो बोलत असताना सायली सांगते, सर, अर्जुन, अर्जुन, आमचा अपघात होतोय, अर्जुन मला गाडीने उडवलं, अर्जुन गाडीने उडवलं, मला बाहेर काढ, मला बाहेर काढ. आई एका बाजूला पडले, बाबा एका बाजूला पडले. अर्जुनला काहीच कळत नाही. तोपर्यंत प्रतिमा तिकडे प्रतिमा ओरडत असते. प्रतिमा तिच्या जवळ येते. ओरडता ओरडता प्रतिमाचा आवाज फुटेनासा होतो. प्रतिमा वेड्यासारखी करते, सायली वेड्यासारखी करते. अर्जुनला काही कळतच नाही. अर्जुन दोघींना सावरत असतो. फायनली दोघींना घेऊन अर्जुन जातो तो म्हणजे आतमध्ये.
आता सायलीला आत आणलं जातं. सायलीला आत आणल्यावरती आता डॉक्टर तिला बोलवू लागतो. डॉक्टर तिच्यावरती उपचार करतात. पूर्णाजी, कल्पना, रविराज सगळेजण तिकडे जमतात आणि सायलीला सगळेजण विचारायला लागतात, काय झालं सायली? प्रतिमा तिकडे येते, सायलीच्या डोक्यावरून हात फिरवते. सायली काय झालं, सायली काय झालं? त्यावेळेला सायली सांगायला लागते, 22 वर्षापूर्वी माझा अपघात झाला होता. मी, माझी आई, माझे बाबा त्या गाडीत होतो. त्यानंतर मी मंदिरात गेले. मंदिरात नंतर मधुभाऊ सापडले. असं म्हटल्यावरती आता मात्र मी सायली नाही तन्वी आहे असं ती बोलायला लागते. सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. तेवढ्यात तिथे प्रतिमा येते आणि तन्वी तन्वी असं तोंडाचे उच्चार करत सायलीच्या डोक्यावरून हात फिरवते. तितक्यात तिथे रविराज येतात. काय चाललंय काही कळत नाही. त्यावेळेला सायली सांगते, वाढदिवस करून अर्जुनचा आम्ही निघालो होतो. त्यानंतर त्या ठिकाणी गेल्यावरती अपघात झाला आणि आई बाबा दोघंजणं कारमध्ये असताना आईबाबांना कोणीतरी वाचवावं म्हणून मी बाहेर पडले मदत मागायला. ती मी मंदिरात गेले. मंदिरात मला भोवळ आले आणि त्यामुळे मी सगळं विसरून गेले. हे सगळं सायली सांगते. आता मात्र शुद्धीत सायलीने बालपणीचा किस्सा सांगत जबरदस्त खुलासा केला आहे. डोक्यावरती मार लागल्यामुळे सायलीला भूतकाळ आठवला.